चला मागे चला, चला जरा फास्ट फास्ट चला दादा, जरा फास्ट फास्ट चला. येस येस, आरामात सांभाळून.
हा हे घे. हे बघ, हे बाबा,
चला चला.
ए ए विराज, विराज, हे आपलं हे ना रॅपिड क्विक सेटिंग रॅपिड hardening.
थांबा,
हे बघा, तुम्हाला आता दाखवतो.
जरा मागे.
हा जो रस्ता आहे, हा रस्ता, हे हे माहिती आहे ना तुम्हाला, हे पार्क कुठलं, शॉपिंग शॉपिंग संकल्प हॉस्पिटल.
संकल्प हॉस्पिटल.
आणि हे पाईप पडलेत बघा इथं. हे सगळं असा होता, असा पूर्ण. आता हे दोन दिवसामध्ये हे असा रस्ता झालेला आहे. आता मला वाटतं ट्रॅफिक उद्या याच्यावर सोडणार, उद्या याच्यात ट्रॅफिक सोडणार. हे quick rapid setting hardening M sixty technology आहे.
थोडा मोबाईल मागे, height भेटेल मागे.
म्हणजे सेटिंग म्हणजे ती सेट होते, समजलं की नाही? ह्याच्यात पण ती सेटिंग असते. सिमेंट आणि त्याच्यामध्ये हार्डनर असतो आणि बाकी एम सिक्स्टीचं ॲडमिक्सचर असतं, त्यामुळे हे सेट लवकर होतं. आणि मग त्याच्यामध्ये आपण एम सिक्स्टीचं विथ हार्डनर केलं आहे, त्यामुळे हे ताबडतोब एकदम स्ट्रेंथ होते याला. आणि मग हे आतापर्यंत कधी यूज केलेलं नाही. तिथे आपण पाहिलं ते जिओ पॉलिमर टेक्नोपॅच तो, आणि हा जो आहे तो quick rapid setting hardener M sixty, बरोबर आहे ना?
हो हो.
ठीक आहे ना? हे असं आहे. हे आता केलेलं दाखव ना आधीच आणि आताच दाखव.
ए मोबाईल आहे दादा.
हे बघ, हे बघ, हे हे आहे.
टाकून दे, टाकून दे.
चला जरा मागे या ना, सगळ्यांना भेटू. थोडं मागे वर रे सगळ्यांनी.
आता याचा आपण केलेला दाखवा ना.
मागे या, मागे या.
मागे वा, मागे वा.
हा एक
ते मागे दादा.
आणि हा केलेला, हे दोन फरक आहे.
थांबून
हे दिसलं तुम्हाला? आणि हा हे आपण हे एवढ्या स्पीडमध्ये हे ते मेथड लावल्यामुळे आता हे सर्व अशाच प्रकारचे आपण मेथडनी हा पूर्ण रस्ता नाशिक ठाणे, ठाणे नाशिक, हे जे काय लोकांना आता फार त्रास होतोय तो लवकरच वार फुटिंगवर दूर करण्याचा प्रयत्न ही सगळी टीम कामाला लागलेली आहे. आणि मला वाटतं लवकरच हे सगळं कंप्लीट होईल. आणि जो काय वेळ आता लागतोय आणि ट्रॅफिक जाम होते आहे त्यातून मोठा दिलासा आपल्या या सर्व प्रवाशांना या रस्त्यावरच्या मिळेल.
साहेब, आसनगावचाही आसनगावचाही सर्व्हिस रोड असाच प्रकारे आहे. खूप खड्डे आहेत आसनगाव सर्व्हिस रोडला.
आसनगाव पण आपण असाच करणार आहे. आसनगाव पण तिथलाही रेल्वेचा जो रेल्वेचा पोर्शन आहे तोही आपण असा करणार. आसनगावचा सर्व्हिस रोड आहे तोही असाच आपण करणार. ते डायव्हर्शन दिलेले आहे, ते डायव्हर्शन पण आपण असंच करणार आहे.
सर, सर हिंदी में जानना चाहेंगे सर, टेक्नोलॉजी के बारे में आपने फोटो दिखाया सर, क्या है सर, बताइए सर.
अरे माईक राहू दे ना. ए, थांब ना.
बोला नको.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी ज्या मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक असते तेव्हा ठेकेदाराचे कोणी माणसं या ठिकाणी नसतात. जेही काम करतात ते पोलीस करतात. आणि दुसरा, जर संपूर्ण महामार्गाला जर खड्डे आहेत तर मग अ, सामान्य माणसांनी टोल भरावा का?
नाही, आता आता म्हणूनच आपण हे युद्ध पातळीवर करतोय.
हे महत्वाचे
नवीन टेक्निक वापरून हे आता बघितलं ना आपण, जुने फोटो बघितले, नवीन बघितले, हे तर आको देखा हाल आहे ना.
एवढी जागा असून पण इकडे रेटतोय. माणूस
त्यामुळे पाठीमागे पण आपण बघितलं ते जिओ पॉलिमर टेक्नो पॅच होता. आता हा जो आहे quick rapid hardening hardener M sixty आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये सगळं मिक्स करून एक नवीन अ, जे तंत्रज्ञान जे आहे, नवीन टेक्निक जी आहे, या पद्धतीने आपण हे सर्व करतोय. त्यामुळे मला वाटतं खड्डे पुन्हा या ठिकाणी पडणार नाहीत आणि आपल्या पोलीस बांधवांना ते अशा प्रकारचं काम करण्याची वेळ येऊ नये अशा प्रकारची भूमिका आमची आहे. पोलीस आपल्या आणि याच्यासाठी पोलीस देखील मोठ्या प्रमाणावर नियोजन करतायत, त्यांची देखील मेहनत आहेच. आणि म्हणून हे सगळी जी काही टीम आहे, ही टीम हे सगळं जिथे जिथे अशा प्रकारचे खड्डे आहेत ते पूर्ण कुठे कुठे हा संपूर्ण पॅच मारलेला आहे, पलीकडे पण आपण तसंच करणार आहे. बा सर्व्हिस रोडला देखील करतोय, आसनगावला देखील आपण ते करतोय, रेल्वेचा जो ब्रिज आहे त्याच्यावर देखील खड्डे आहेत. हे सगळे जे आहेत कुठेही आता हे टिकणारं टिकाऊ मेथड वापरून या लोकांचा आम्ही त्रास दूर करणार आहे.
आसनगाव परिवार हॉटेल समोर.
आज आप निकले सुबह से, क्या रोड
सर सर इकडे.
सर, टेक्नोलॉजी की आपकी
नहीं, ये जो ठाणे ठाणे ना नासिक का जो रोड है, ये रोड जो है ये पिछले कई दिनों से इसके ऊपर बहुत ही ख़राब हुआ था ये रोड. इसके ऊपर गड्ढे हैं और बारिश में डांबर से वो खड्डे बुझाना बहुत मुश्किल हो जाता है अ, और इसलिए ये नया मेथड जो है यहाँ पर यूज़ किया है. हमने पहले भी देखा वहाँ पर कि जियो पॉलीमर टेक्नो पैच से वो किया है. और ये दूसरा जो है quick setting rapid hardening M sixty, ये ये यूज किया.
थोडं मागे घे ना. थोडा थोडा.
देखो, अभी आप देखा है, फोटो देखे, ये- इसमें जिओ फैब्रिक भी डाल के इसके ऊपर पूरे तरह से एम सिक्सटी का गड्ढे का जो बेस है वो भी मजबूत हो जाएगा और गड्ढे पहले वापस नहीं गिरेंगे.
तोंड तोंड येते, दाढी येते तुझी. बस.
ये ये बे- देखो, ये ऐसा बेस स्ट्रांग नहीं है इसका. ये अभी इसको आप देख रहे हैं जहाँ खड़े हैं, ये ये उसका ही पहले वाला चित्र है, अभी चेंज हुआ है. ये सामने की बिल्डिंग भी देख रहे हैं आप, ये बिल्डिंग भी है. और इसलिए ये जो नया मेथड किया है हमारे एस एम सी के सुहास मेहता है, उन्होंने ये सब मेथड और टेक्निक जो है उन्होंने ये इस्तेमाल की है कई जगह पे, तो उन, उन्होंने यहाँ भी सहयोग किया है.
हॅलो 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 हां हो चालू आहे.
अभी यहाँ पर नेशनल हाईवे है, यहाँ पर पी डब्ल्यू डी है, यहाँ पर एम एम आर डी है, ये सब मिलके एक टीम बन के यहाँ काम कर रहे हैं.
हां ठीक आहे.
और ये नेशनल हाईवे के भी जो काम चालू है वो भी उसमें भी जोरों से शोरों से काम पे लग गए. मैंने कहा है उनको कि मशीनरी लगाओ, मैन पावर आप ज़्यादा लगाओ और ये जल्द से जल्द आप हमारी मीटिंग हुई है और इसमें सभी लोगों का सहयोग, टीम बनकर पुलिस उसका ट्रैफिक का नियोजन कर रही है, ताकि यहाँ पर सभी का मकसद एक ही है, यहाँ के जो प्रवासी है उनको जल्द से जल्द राहत देना.
थोडं थोडा भाऊ थोडासा.
आज जो समय लगता है, अभी मैंने फीडबैक लिया है, ये नासिक ठाणा ठाणा नासिक दो घंटे का जो सफ़र है, दो घंटे कम हुए हैं ट्रैवल टाइम, और अभी हम चाहते हैं और टाइम कम हो जाए ताकि लोग आराम से अपने घर पे.
थोडा मागे ना,
आपने ट्रैफिक के मुद्दे से कुछ सूचनाएं दी है कलेक्टर के बारे में, उसके बारे में।
सर, कोई डेडलाइन वगैरह सेट की गई है क्या पॉटहोल्स खत्म करने के लिए?
नहीं, ये क्या है, ये पोर्टल खत्म, ये अभी जो है सभी हमारे कलेक्टर से लेके कमिश्नर
फिर टोल नाका?
अरे मला फ्रेम नाही मिळत, तुम्ही काय चेहरा येतोय सर पूर्ण.
से लेके एस पी से लेके पूरी टीम जो है, एम एस आर डी सी की टीम यहाँ पर है, ये
थोडा मागे ना.
अरे, माझ्या हातात बूम बाहेर खेचला जातोय, तो बघ, बाहेर खेचला जातोय पुढारीचा.
अपनी नेशनल हाईवे की टीम है, पूरी सब टीम लगी हुई है. और इसलिए ये ये, ये नेशनल हाईवे का पोर्टफोलियो है, बराबर है. और इनको हमारे लोग सहयोग कर रहे हैं ताकि ये काम हमारा सबका है. और इसलिए आप देखोगे जल्द से जल्द इसमें आपको बहुत ही बदलाव दिखाई पड़ेगा और काम वार फुटिंग के पे होगा और जल्दी आपकी गाड़ी भी इस पे चलेगी.
ती फक्त चेहरा मागे घे.
सर, टोल संदर्भात
ओके.
सर, शिर्डी, सर, शिर्डी.
काय सांगाल साहेब? टोल
साहेब, जो भिवंडी
काम आता करतोय ना आपण, काम
संदर्भात काय सांगाल?
साहेब
करतोय. काम जर आप करत नसतील तर मग त्याच्यावर विचार केला असता.
थोडा भाई लयच आलास आता.
सर जो भिवंडी वाडा जो रोड आहे
काम आता युद्ध पातळीवर करतायत, त्यांना सर्व टीम मदत करते. आणि मी हेही सांगितलंय, या कामामध्ये कोणी अडथळा आणण्याचा प्रयत्न केला तर डायरेक्ट त्याच्यावर एफ आय आर लॉन्च करा, त्याला जेलमध्ये टाका.
सर जो भिवंडी वाडा
कारण याच्यामध्ये कुणालाही अडथळा आणता येणार नाही, कारण लोकांच्या जीविकाचा हा प्रश्न आहे.
सर जो भिवंडी वाडा रोड आहे त्याची अतिशय बिकट परिस्थिती झाली आहे.
थोडा जाम पुढे गेला भाई.
वाहनं अटकतात आणि पलटी सुद्धा होतात.
फ्रेम मध्ये अरे हा बघ ना भाई, थोडं ये ना असा.
भिवंडी
वाडा.
बस एवढं.
भिवंडी वाड्याचं मला वाटतं त्याचं टेंडर प्रक्रिया झालेली आहे आणि त्याच्याही त्यालाही मी सगळ्या सूचना देतो.
अरे हे बघ ना.
आपले आमदार शांताराम मोरे हे देखील त्याच्या पाठीमागे आहेत, प्रकाश पाटील आहेत. आणि इथला जो ब्रिज आहे वासिंद आणि हा हा ब्रिज पण जल्दी से अपने को फास्ट करना है.
सर, शिर्डी.
साहेब, आसनगाव परिवार हॉटेल समोर जे सर्व्हिस रोड आहेत ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे बनवलेले आहेत.
डिसेंबर पर्यंत हा ब्रिज होईल.
कंप्लीट पुरा डिसेंबर पर्यंत झाला आणि वासिंदचा ब्रिज म्हणजे काय होईल, इथे पूर्णपणे वाहतूक कोंडी दूर होईल.
हे बघ, हे बघ माझे.
साहेब, आसनगाव परिवार हॉटेल समोर जे सर्व्हिस रोड केलेले आहेत ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे केलेले आहेत.
सर, शिर्डीचं एक गाव आहे, अरे असं काय बाईट घेत आहे?
हा,
खाली रे राजा.
आसनगावचे जे सर्व्हिस रोड आहेत साहेब, परिवार हॉटेल समोर.
आसनगावचे रस्ते देखील अशाच प्रकारे केले जातील, त्याचे सर्व्हिस रोड पण अशाच प्रकारे केले जातील, जेणेकरून वाहतूक थांबणार नाही आणि वाहतूक कोंडी होणार नाही, लोकांना दिलासा मिळेल.
Okay, thank you.
सगळे त्या कल्याण डोंबिवली असू दे, ठाणे असू दे, नवी मुंबई असू द्या, रायगड असू द्या, पालघर असू द्या, सगळ्यांची बैठक मी घेतलेली आहे. मुंबई महापालिकेची असू द्या, सर्व मोठी बैठक मी काल घेतली आणि त्या बैठकीमध्ये सर्व संबंधित यंत्रणांना सूचना दिलेल्या आहेत की आपापल्या हद्दीमधले सर्व रस्ते दुरुस्त करा.
भाई, थोडा मागे होणार. अरे मला नाही प्रेम मिळत तर काय करू?
पावसाळ्यामध्ये, गणपतीमध्ये आपल्या नागरिकांना त्रास होऊ नये याची काळजी घेण्याच्या सूचना दिल्या.
बस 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 बस.